जय भीम, नमो बुद्धाय. मी प्राध्यापिका jyoti dhutmal पंडीत, परभणी, दैनिक सम्राट स्तंभलेखिका. आज दिनांक 1 मे 2025 रोजी माझे आदरणीय ज्येष्ठ बंधू डॉक्टर सुनील धोंडीराम पंडित, वैद्यकीय अधिकारी 1 यांचा चौथा स्मृतिदिन आहे. त्यानिमित्तानं मी माझ्या आणि माझ्या परिवाराच्या वतीनं कृतज्ञतापूर्वक त्यांच्या चरणी त्रिवार वंदन करते. माझे बंधू डॉक्टर सुनील धोंडीराम पंडित हे प्रभातनगर वासीय, प्रभातनगर नांदेड येथील रहिवासी असून त्यांनी त्यांच्या वैद्यकीय सेवेमध्ये खूप मोठं आपलं योगदान दिलेलं आहे. वेगवेगळ्या ठिकाणी, वेगवेगळ्या शहरामध्ये, वेगवेगळ्या खेड्यांमध्ये त्यांची वैद्यकीय अधिकारी म्हणून बदली बऱ्याच वेळा झालेला आहे. जिथं जिथं बदली झालेली असेल तिथे तिथे त्यांनी अतिशय चांगली रुग्णसेवा दिलेली आहे. एक माणुसकीचा सदाचारी व्यक्ती म्हणून, एक आदर्श असं व्यक्तिमत्व म्हणून तो जनमानसामध्ये ओळख त्यांनी आपली निर्माण केलेली आहे. अतिशय आदिवासी भागामध्ये श्रीगोंदा तालुक्यातील चिंभळे या ठिकाणी, जे की अतिशय आदिवासी विभाग आहे, नवीन नवीन जेव्हा त्यांना नोकरी मिळाली होती तेव्हा तेव्हा एकदम नवीन असताना तलवाडा ह्या ठिकाणीसुद्धा खूप अशा जंगली विभागामध्ये त्यांनी अतिशय चांगलं आपलं कार्यकर्तृत्व निभावून एक स्वतःला एक आदर्श आणि शील सदाचारी डॉक्टर म्हणून सिद्ध केलेलं आहे. 2021ला, म्हणजे 1 मे 2021ला अमरावती या जिल्ह्यामध्ये सांगण्यासाठी मला अतिशय इथं वेदना होत आहेत, दुःख होत आहे. काटकुंभ या ठिकाणी त्यांनी खूप चांगली रुग्णसेवा तिथेही केलेली आहे. तिथेही बदली झालेली होती. बऱ्याच ठिकाणी त्यांनी त्यांची रुग्णसेवा तेथील लोकांना दिलेली आहे.
आपल्या स्वतःच्या जीवाची पर्वा न करता त्यांनी आपल्या रुग्णाची पर्वा सेवा केलेली आहे. 2021मध्ये कोरोनाचा काळ होता, कोरोना पिरियड होता. त्या काळामध्ये विविध ठिकाणी त्यांची शिबिरं घेतले जात असत आणि प्रत्येक शिबिरामध्ये तपासणीसाठी माझे भाऊ एक डॉक्टर म्हणून तपासणीसाठी त्यांना तिथं तिथं जावं लागत असेल. त्या काळामध्ये 30 एप्रिल 2021ला त्यांनी शेवटची आपली ड्युटी केली. इथे सांगताना असं हृदय भरून येतं की तो कधीही आजारी नाही पडला, कधीच काही आजार नव्हता. शुगर BP जशी आहे प्रत्येक माणसाला तशी शुगर BPच होती, मलाही आहे. मात्र अचानकच काळाने त्याच्यावर आघात केला आणि 1 मे रोजी आपल्या ड्युटीच्या ठिकाणी झेंडावंदन करून घरी आल्याच्यानंतर थोडंसं छातीत दुखल्यासारखं झालं आणि सहज तपासणीसाठी म्हणून परतवाडा इथे दवाखान्यामध्ये गेले दोघं, आमची वहिनी आणि आमचे दादा हे दोघं गेले टू व्हीलरवर. आणि परतवाडा या ठिकाणी दवाखान्यात गेल्यानंतर तपासणी वगैरे झाली. मात्र असं एकदाही असं वाटलं नव्हतं, स्वप्नातही वाटलं नव्हतं की असं काही त्याच्याशी घडल म्हणून. पण निसर्गाच्या या निर्णयापुढं कोण जाऊ शकतं? शेवटी बुद्धानं सांगितलेले चार आर्य सत्यापैकी तेही एक सत्यच आहे. त्याला स्वीकार नाही म्हणलं तरी करावंच लागणार आहे. मात्र अशा काळामध्ये जेव्हा त्याची शुगर तपासण्यासाठी नर्स आल्या आणि तेव्हा त्याला तिथं खुर्चीवरच चक्कर येऊन खाली पडल्यानंतर तितक्याच वेळामध्ये खूप मोठा आघात त्याच्यावर झाला. तरीसुद्धा एक आशा अपेक्षा म्हणून ह्या दवाखान्यातून त्या दवाखान्यामध्ये जाईपर्यंत रस्त्यातच खूप वेळ झाला. खेड्यापाड्याच्या ठिकाणी जास्त सुविधा नसतात. तसंच आमचे भाऊ डॉक्टर असतानाही, मेडिकल ऑफिसर एक असतानाही त्याच्या स्वतःला कोणत्याच प्रकारची सुविधा मिळाली नाही.
डॉक्टर वेळेवर मिळाले नाही आणि श्वास घ्यायला त्रास होत असल्यानं ऑक्सिजनची सुद्धा व्यवस्था झाली नाही आणि अशा परिस्थितीमध्ये काळाने त्याच्यावर हल्ला केला, घात केला आणि हार्ट अटॅकमध्ये माझा भाऊ गेला. या गोष्टीची खंत वाटते की एक डॉक्टर, एक मेडिकल ऑफिसर असतानाही रुग्णांची सेवा करता करता जेव्हा त्याच डॉक्टरांना जर हार्ट अटॅकचा प्रॉब्लेम येत असेल आणि ह्या गावाहून त्या गावाला जाण्यासाठी कोणती सुविधा नसेल आणि कोणत्या प्रकारचे डॉक्टर उपलब्ध जर नसतील तर अशा प्रकारचा एक जी घटना दुर्घटना म्हणतात त्यांना ती माझ्या भावासोबत झाली. अशी कोणाच्याही सोबत होऊ नये. ते खेड्यापाड्यातील मी एक त्या काळी एक लेखही, खूप मोठा लेखही लिहिला होता त्याच्यावर की अशा परिस्थितीमध्ये आणि त्या काळामध्ये सांगायचं म्हणजे तिथं उपस्थित त्याचं कुटुंबही नव्हतं, फक्त माझ्या वहिनीच होत्या. पण त्या काळामध्ये त्याच्या तसं झालं असताना, त्याच्या काळाने एवढा मोठा आघात केला असताना त्याच्यासोबत कुटुंब नव्हतं, पण फक्त त्यांची पत्नी, आमच्या वहिनी ह्या अरुणाबाई सुनील पंडित ह्याच त्यांच्यासोबत होत्या. पण त्यांचं खरं पाहिलं तर झाशीच्या राणीची हिंमत त्यांच्यामध्ये होती आणि एवढ्या मोठ्या दुःखाला त्यांनी कसं हँडल केलं असेल आणि कसं हाताळलं असेल याचीच कमाल वाटते. झाशीच्या राणीसारखं त्यांनी आपलं धाडस दाखवलं. एवढ्या मोठ्या दुःखाच्या काळात आपल्या गावकऱ्याच्या सहकार्यानं माझ्या दादाला तिथून नांदेडपर्यंत आणण्यासाठी त्या गावकऱ्यांची मदतही लाभली, बऱ्याच जणांची मदत लाभली आणि आमच्या वहिनीनं एवढी मोठी काय म्हणतात एवढं मोठं धाडस केलं. खरं पाहता त्यांना पण माझा एक सलाम आहे. पण अशा परिस्थितीमध्ये कोणत्याही डॉक्टरांवर अशी वेळ येऊ नये. अकाली त्याच्यावर जो आघात झाला तो आघात असा कदापि होता कामा नये. खेड्यापाड्यामध्ये सुव्यवस्था असली पाहिजे. दवाखान्यात जाण्यासाठी अशा गरजू गरजू लोकांसाठी ऑक्सिजनची व्यवस्था. त्याच काळामध्ये जर माझ्या दादाला एखादा ऑक्सिजन मिळाला असतं, ह्या गावातून त्या गावात जाईपर्यंत जर त्या ऑक्सिजनवर राहिला असता तर काही ना काहीतरी इलाज झाला असता आणि माझ्या दादाचा जीव वाचला असता, असं कुठंतरी वाटतं माणसाला. पण तरीही निसर्गात पुढं जाता येत नाही. आज त्याचा चौथा स्मृती दिन आहे. त्याच्या आठवणीनं हृदय अतिशय गहिरून गेलेला आहे. आणि म्हणून त्याच्या चरणी, माझ्या प्रिय दादाच्या चरणी मी एक कविता इथं आज केलेली आहे, तीच मी अर्पण करते. माझा दादा फक्त एक वैद्यकीय अधिकारीच नव्हता, तर एक खूप मोठा साहित्यिक आणि कवीसुद्धा होता. मी तर असं म्हणेन की कदाचित त्याच्याही लेखनाचा प्रभाव माझ्या लेखणीवर पडला असावा. कारण त्याचं एक पुस्तक आलेलं आहे, कवितेचं कविता संग्रह आहे, अंतरंग मनाचे. हा कविता संग्रह खूप चांगल्या, त्याच्यामध्ये 62 प्रकारच्या वेगवेगळ्या विषयावर कविता आहेत. इतकंच नाही तर त्यांनी म्हणजे मराठी, हिंदी, इंग्रजी तिन्ही विषयातून कविता लिहिलेल्या आहेत. तो एक आदर्श व्यक्तिमत्व होता, त्याचबरोबर वैद्यकीय अधिकारी होता आणि त्याचबरोबर एक साहित्यिक आणि खूप मोठा हिंदी, इंग्रजी, मराठी कविता करणारा एक खूप मोठा कवीसुद्धा होता. आज तो जरी जगात नाही तरीसुद्धा त्याचे शब्द, त्याचा आदर्श, त्याचे सत्कर्म पाठीमागे निश्चितच उरलेले आहेत. त्याच्या सर्व स्मृतींना मी पुन्हा एकदा त्रिवार वंदन करते आणि एक कविता माझ्या दादाच्या चरणी मी अर्पण करते. दादा, दादा, दादा माझ्या रे दादा, आठवणी आल्या तुझ्या दाटून. दादा माझ्या, आठवणी आल्या तुझ्या दाटून, हृदय माझे गेले रे गहीवरून, हृदय माझे गेलेले गहीवरून, हृदय माझे गेले गहीवरून. दादा, दादा, विशाल या जगात कोठे शोधू रे मी तुला. दादा, विशाल या जगात कोठे शोधू रे मी तुला, तुझविन सारे जग सुने सुने लागे मला, तुझविन सारे हे जग सुने सुने लागे मला, सुने सुने लागे मला, सुने सुने लागे मला. दादा, दादा, लाविलास तू आम्हा मोठा जिव्हाळा. दादा, लाविलास तू आम्हा मोठा जिव्हाळा, किती लावून गेलास रे तू आम्हास लळा, किती लावून रे गेलास तू आम्हास लळा. तुझा साधा भोळा मन मिळाऊ स्वभाव, तुझा साधा भोळा मन मिळाऊ स्वभाव, ना केलीस कधीच रे स्वार्थाची तू हाव, ना केलीस कधीच रे स्वार्थाची तू हाव. एक डॉक्टर आदर्श म्हणून रुग्णसेवा केलीस तत्परतेने, एक डॉक्टर आदर्श म्हणून रुग्णसेवा केलीस तत्परतेने, निस्वार्थ आणि निरपेक्ष भावनेने, निस्वार्थ आणि निरपेक्ष भावनेने.
वाटतो आवाज तुझा कानी पडावा, वाटतो एकदा तरी आवाज तुझा कानी पडावा आणि तुझा हसमुख चेहरा मला दिसावा, आणि तुझा हसमुख चेहरा एकदा मला दिसावा. दादा, दादा, दिसतो का कोणी तुझसम, नजरा माझ्या शोधिती. हे दादा, दिसतो का कोणी मला तुझसम, नजरा माझ्या शोधिती. रे दादा, मी पाहते तुला माझ्या अवतीभोवती. रे दादा, मी पाहते तुला माझ्या अवतीभोवती. माझ्या प्रिय रे दादा, माझ्या प्रिय रे तू दादा, दादा, माझ्या प्रिय रे तू दादा, तू ये स्वप्नात तरी एकदा, तू ये स्वप्नात तरी एकदा, तू ये स्वप्नात तरी एकदा. सत्कार्य तुझे दादा राहतील सदा अजरामर. सत्कार्य तुझे दादा राहतील रे सदा अजरामर. कृतज्ञतेने त्रिवार वंदन करते, माथा टेकून तुझ्या चरणावर. कृतज्ञतेने त्रिवार वंदन करते, माथा टेकून तुझ्या चरणावर, माथा टेकून तुझ्या चरणावर, माथा टेकून तुझ्या चरणावर. आज माझ्या दादाच्या चौथ्या स्मृतिदिनी ही माझी कविता दादाच्या चरणी अर्पण करते. त्यांचे माझ्यावर खूप मोठे उपकार आहेत. एक काळ मला आठवतो, 2006 ह्या काळामध्ये माझ्या शरीरातलं जे रक्त आहे, अल्प रक्ताचा त्रास, ॲनिमिया मला होता आणि माझ्या शरीरामध्ये फक्त 5% इतकंच हेमोग्लोबिन होतं. त्या काळामध्ये माझा दादा एक डॉक्टर म्हणून त्यांनी माझ्या सर्व तपासण्या केल्या. दिवाळीचा दिवस होता त्यातल्या त्यात, आणि सगळ्या माझ्या तपासण्या करून माझ्यासोबत दवाखान्यामध्ये येऊन तिथं बसून माझी खूप खूप त्यानं काळजी घेतलेली आहे. आणि मला चांगलं आठवतं, 2006ला मला माझ्या शरीरामध्ये रक्त कमी असल्यामुळं त्यानं स्वतः सिव्हिल हॉस्पिटल नांदेड येथे मला नेऊन दाखल केलं आणि स्वतःचं रक्त रिप्लेस करून, माझं रक्त ओ पॉझिटिव्ह आहे आणि माझ्या दादाचं AB positive रक्त होतं, तर आपलं रक्त रिप्लेस करून त्यानं मला रक्त मिळवून दिलं ओ पॉझिटिव्हचं. आणि अशा प्रकारे 6 रक्ताच्या बॉटल्या मला त्या काळामध्ये लागल्या. आणि त्यावेळेला सकाळच्या 10 वाजल्यापासून ते रात्रीच्या 10, 10:30 वाजेपर्यंत माझा दादा माझ्या उशा पायथ्याला बसून होता. तो प्रसंग, तो काळ मी कधीही विसरू शकणार नाही. हे माझ्यावर त्याने केलेले खूप मोठे उपकार आहेत.
या गोष्टीची कृतज्ञता सदैव माझ्या रक्ताच्या शेवटच्या क्षणापर्यंत निश्चितच राहील. आणि हे त्याने केलेले माझ्या प्रतीचे जे महान कार्य आहेत की एका बहिणीला त्यानं रक्त देऊन प्राण वाचवले आहेत, तेव्हापासून मला रक्ताची गरज पडली नाही. आणि अशा प्रकारे कुटुंबातलाही एक आदर्श व्यक्ती म्हणून त्यांनी सर्वांचीच चांगली काळजी घेतली. आपले आईवडील आदरणीय सरस्वतीबाई, वडील धोंडीरामजी पंडित हे सुद्धा प्रभातनगर नांदेड येथील अतिशय शील सदाचारी पंडित नावाचं कुटुंब होतं. त्या पंडिताची आन बान शान माझ्या दादानं राखून एक जनमानसामध्ये आपली एक आदर्श प्रतिमा निर्माण केलेली आहे. आमच्याही जीवनामध्ये आम्हालाही खूप खूप मोठं सहकार्य आणि उपकार त्यांनी केलेले आहेत, हे विसरणं कधीही शक्य नाही. माझ्या आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत मी त्याच्या ऋणामध्ये आहे. इतकंच नव्हे तर 2017ला माझं एक आणि माझा बुद्ध बोलला हे महाखंड काव्य प्रकाशित झालं आहे. त्या महाखंड काव्यासाठी सुद्धा त्यानं आर्थिक मदत, सगळ्यात जास्त आर्थिक मदत मला माझ्या दादाची लाभलेली आहे आणि म्हणून ते पुस्तक समाजापर्यंत पोहोचलेलं आहे. त्याची तीही कृतज्ञता मी कदापिही विसरू शकणार नाही. असे बरेच प्रसंग आहेत, बऱ्याच अशा गोष्टी आहेत की त्यांनी सर्वांगीण आमच्या जीवनाचा उद्धार केलेला आहे. आणि जेवढे जेवढे सत्कर्म आपल्या कुटुंबाप्रती त्यांनी केलेत, आपल्या समाजाप्रती केलेत, आपल्या रुग्णांप्रती केलेत, ते सर्व या जगामध्ये अजरामर आहेत. माणूस असं म्हणलं जातं की कोणती गोष्ट कायम नसते, पण आपण केलेले सत्कर्म आपल्या पश्चात राहतात. आणि म्हणून बाबासाहेबाचं सुद्धा इथे एक वाक्य आठवतं की जे त्याला लागू पडतं. बाबासाहेब असं म्हणतात की ज्या अर्थी आपण या जगामध्ये जन्म घेतला त्या अर्थी आपल्या पश्चात काहीतरी समाजासाठी संदेश दिला पाहिजे, नाहीतर झाडं झुडपं तेही अस्तित्वात येतात, काही काळ टिकतात आणि नष्ट पावतात. तसं माझा दादा नष्ट पावला नाही. आपल्या सत्कर्मानं, आपल्या आदर्शानं, आपल्या कुशलकर्माच्या बळावर तो सर्वांच्या मनामध्ये एक आदर्श स्थान करून निर्माण त्यानं आपलं एक व्यक्तिमत्व केलेलं आहे. आमच्या तर कुटुंबियाच्या तर केलेलंच आहे, समाजाच्याही केलेलं आहे आणि रुग्णांच्याही केलेलं आहे. त्याच्या या सर्व महान कार्यास, त्याच्या सर्व आदर्श स्मृतीस मी पुन्हा एकदा त्रिवार वंदन करते. साधू साधू साधू. जय भीम, जय बुद्ध.